आणि आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. आपल्या पक्षाने हिंदुत्वाचा मुद्दा सोडला अशा प्रकारचा अपप्रचार विरोधकांकडून केला जातोय, याला योग्य तो प्रतिसाद करा अशा सूचना उद्धव ठाकरेंच्या माजी नगरसेवकांना करण्यात आल्या आहेत. तर शिवसेनेकडून हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेने मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत पोहोचवा. हिंदुत्वासाठी शिवसेना आधीही लढते, उद्याही लढेल आणि पुढेही लढत राहणार असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंनी मिशन मुंबई सुरू केलाय. तर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची मातोश्रीवर महत्त्वाची बैठक पार पडली आहे. मुंबईतील माजी नगरसेवक हे बैठकीत सहभागी झाले होते. बैठकीत माजी नगरसेवकांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करत होते. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबईतील माजी नगरसेवकांची उद्धव ठाकरे यांच्यासोबत बैठक झालेली आहे आणि यावेळी उद्धव ठाकरेंनी माजी नगरसेवकांना महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. तर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची मातोश्रीवर महत्त्वाची बैठक पार पडली आहे आणि यावेळी माजी नगरसेवकांना काही सूचना या उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे शिवसेनेकडून हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेने मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत पोहोचवला गेला पाहिजे आणि तो या माजी नगरसेवकांना पोहोचवण्याचं कार्य त्यांच्या हाती आज देण्यात आलंय. हिंदुत्वासाठी शिवसेना आधीही लढत होती, उद्याही लढेल आणि पुढेही लढत राहणार असं देखील उद्धव ठाकरे या बैठकीत म्हणाले. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, अतिशय महत्त्वाची बैठक आज पार पडलेली आहे उद्धव ठाकरे.
महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने आता उद्धव ठाकरे यांनी तयारी आहे ते सुरू केलेली आहे. यामध्ये आज त्यांनी नगरसेवकांना मार्गदर्शन केले, सूचना केल्यात. यामध्ये त्यांनी जे काही निवडणुकीची तयारी आहे त्याबाबतच्या सूचना केल्या. त्यामध्ये अनेक विषय आहेत ते त्यांनी मांडलेले आहेत. हिंदुत्वाचा मुद्दा आहे तो प्रखरतेने तुम्ही या ठिकाणी मांडा अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत. याशिवाय ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपचे जे बाहेरील कार्यकर्ते आलेले होते त्यांनी या ठिकाणी का काम येऊन केलेले आहे. त्यामुळे आपल्याला देखील आता या निवडणुकीत जास्तीचं काम आहे ते करायचं आहे. याशिवाय त्यांनी एकनाथ शिंदेच्या दृष्टीने देखील या ठिकाणी जे सूचना आहे त्या केलेल्या आहेत. ज्या पद्धतीने सध्या सुरू असलेले जो सत्ता स्थापनेचा दावा, ज्या काही नाट्य आहे त्या नाट्यामागे शिंदेच्या मागे दिल्लीतील जी भाजपची मोठी शक्ती आहे असं देखील वक्तव्य या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी आजच्या या नगरसेवकांच्या बैठकीत केलेलं आहे. याशिवाय त्यांनी सांगितलंय की आगामी निवडणुकीमध्ये जी निवडणूक असेल त्यावेळी आपण शिबिर आहे या शिबिर देखील बोलवणार आहोत. तसंच सध्याचं जे आपण बघतो की आर एस एस या निवडणुकीत काम करते अशा पद्धतीचा एकंदरीत दावा हा आणला जात होता किंवा आर एस एस या ठिकाणी मैदानात उतरलेली होती. मात्र आर एस एस केवळ कागदपत्र वाचण्यासाठी होती. त्या आवाखाली जो आव आणला जातो त्याच्या खाली वेगवेगळ्या यंत्रणांचा वापर या ठिकाणी भाजपने महायुतीने केला असं देखील त्यांनी या त्यांच्या या बैठकीत म्हटलेलं आहे. त्यामुळे आजची ही बैठक अत्यंत महत्त्वाची होती.
नक्कीच नक्कीच धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
सूचना.